श्री swamisamarth. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिसेंबर महिन्यामध्ये जन्मलेले लोक त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी त्यांचा स्वभाव, त्यांची गुणवैशिष्ट्ये, त्यांच्यासाठी शुभ दिवस कोणता, शुभ रंग कोणता याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मनुष्याचा जन्म झाल्यानंतर त्याच्यावर अनेक प्रकारचा प्रभाव हा पडत असतो. जसं की कोणत्या तारखेला तो जन्मलेला आहे, कोणत्या महिन्यामध्ये जन्मलेला आहे, त्यांची रास काय, त्याचप्रमाणे त्यांच्या संपूर्ण अंकांची बेरीज काय, याविषयीचा संपूर्ण प्रभाव हा त्या व्यक्तीवर पडत असतो. त्यापैकी राशी भविष्याबद्दल संपूर्ण माहिती आमच्या एका सेपरेट व्हिडिओमध्ये आहे, ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त डिसेंबर महिन्यामध्ये जन्मलेल्या सर्व लोकांबद्दल माहिती बघणार आहोत. ज्याप्रमाणे अंकांचा प्रभाव, जन्मतारखेचा प्रभाव त्यांच्यावर असतो, त्याचप्रमाणे त्या महिन्याचा सुद्धा प्रभाव सर्वाधिक त्या व्यक्तीवर असतो. तर जे लोक डिसेंबर महिन्यामध्ये जन्मलेले असतात ते अतिशय बुद्धिमानी असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांसाठी काहीही करायला ते लोक तयार असतात. या लोकांची मोठी महत्त्वाकांक्षा असते, पण काही प्रयत्न करायला ते काही तयार नसतात. मोठी म्हणजेच मोठी महत्त्वाकांक्षा जरी असली तरी आपली महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करायला तयार नसता. म्हणजे स्वतःची तत्त्व सोडायला तुम्ही कधीही तयार नसता. म्हणजे एखादा मार्ग जर का निवडला तर मी माझ्याप्रमाणेच या मार्गावर चालेल, दुसरं कोणी तुम्हाला काही सांगितलं तर तुम्ही ते ऐकायला तयार नसता. पण या उलट जर का तुमचं एखादं स्वप्न असेल, जर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा मात्र नक्कीच करता. आता जो डिसेंबर महिना आहे तो 12वा महिना आहे आणि या अंकामुळे या व्यक्तींवर 1 आणि 2 यांचे गुणवैशिष्ट्य हे पूर्ण असतात. आणि एक जन्मांकाचे व्यक्ती कसे, दोन जन्मांकाचे व्यक्ती कसे याविषयीची सुद्धा माहिती आपल्या एका व्हिडिओमध्ये आहे, तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि 1 आणि 2 म्हणजे 12 जो आहे तो म्हणजे 1 + 2 असं केल्यानंतर 3 या अंकाचे गुणवैशिष्ट्यसुद्धा तुमच्यामध्ये संपूर्णप्रमाणे असतात. आता तुम्ही जे व्यक्ती आहे डिसेंबर महिन्यात जन्मलेले कुटुंबप्रिय व्यक्ती असता आणि कुटुंबावर खूप प्रेम करता. तुमची अशी मान्यता आहे की कुटुंब सुखी तर आपण सुखी, असे तुमचे मत असते. अनेकदा व्यावहारिक दृष्टीने विचार तर तुम्ही केल्यामुळे तुम्ही स्पष्टवादी असता. या महिन्यामध्ये जन्मलेले लोक हे व्यावहारिक दृष्टीने फार विचार करतात, त्यामुळे त्यांचे विचार हे फार स्पष्ट असतात आणि स्पष्टवादी असल्यामुळे ते संपूर्णपणे सर्व लोकांपासून वेगळे होतात. आता कोणतेही कार्य करताना एक विशिष्ट योजना आखून धडाडीने ते कार्य करण्याचा तुम्ही प्रयत्न करता.
म्हणजेच काय, तर जे काही तुम्हाला करायचे आहे ते तुम्ही नक्कीच पूर्णपणे पूर्ण करता. या व्यक्तींमधील, या लोकांमधील सर्वात वाईट गोष्ट म्हणजे तुम्हाला जर का कोणी दुखवल्यास तुम्ही आयुष्यभर ती गोष्ट कधीही विसरत नाही. या उलटच तुमचा चांगला गुण म्हणायचा झाल्यास तुमच्यावर उपकार जर का कोणी केले असेल तर तुम्ही ते आयुष्यभर कधीही विसरत नाही. उपकाराची परतफेड हे तुम्ही नक्कीच करता. आता या व्यक्तींबद्दल एक गोष्ट अशी की तुमच्यामध्ये स्पष्टवादीपणा असल्यामुळे तुमच्यामध्ये जो असला फटकळपणा आहे तो टाळावा. तुमच्या बोलण्यावर संयम ठेवावा. बोलताना दहा-दहा विचार करावा आणि मगच बोलावे, कारण आपल्यामुळे कोणी दुखावलं गेलं नाही पाहिजे या गोष्टीचा नक्कीच प्रयत्न तुम्ही करू शकता. आता एक चांगली गोष्ट म्हणजे की तुम्ही खूप चांगले मार्गदर्शक आहात. म्हणजे एखादी व्यक्ती जर का तुम्हाला काही मार्गदर्शन मागायला आली, एखादा प्रश्न, समस्या तुमच्याकडे जर का घेऊन आली तर त्या व्यक्तीला तुम्ही चांगलाच मार्ग दाखवता. त्या व्यक्तीला कधीही भरकटू देत नाही. जे आहे जसं आहे तसं स्पष्ट तुमचं मत तुम्ही त्या व्यक्तीला सांगता. त्यामुळे तुम्ही एक चांगले व्यक्तिमत्वाचे व्यक्ती आहात. आता दुसरं म्हणजे हे लोक स्पष्टवक्ते तर असतातच, शिवाय खोटारडेपणा या लोकांना अजिबात आवडत नाही. यांना स्वतः सुखी राहून दुसऱ्यांना सुखी ठेवण्याची प्रवृत्ती या लोकांची असते. असे असूनही लोक या लोकांच्या बाबतीमध्ये फार मोठे ग्रह करून बसतात. नेमके हे लोक कसे आहेत हे समोरच्याला समजतच नाही. एकूण काय तर बऱ्याचदा लोक डिसेंबर महिन्यातील जन्मलेल्या लोकांना चुकीचे समजतात. हे लोक कष्टाने मेहनतीने आपले आयुष्य नेहमी घडवतात. एवढे असूनही हे लोक थोडेफार आळशी असतात. जरा काही निवांतपणा मिळाला तर थोडाफार अंग टाकायला, आराम करायला या लोकांना फार आवडते. आळशीपणा जरी या लोकांमध्ये असला तरीही आपले जे कार्य जेव्हा ते करतात तेव्हा ते जोमाने पूर्ण करतात आणि त्या कार्यामध्ये 100% हे आपले देतात आणि ते कार्य पूर्णत्वास नेतात. यांच्यावर कोणतीही जबाबदारी जर का दिली तर 100% ते पूर्णत्वास जाईल, यात काहीही शंका नाही. आता यांच्या आर्थिक स्थितीबद्दल बोलायचे झाल्यास यांची आर्थिक स्थिती फार उत्तम असते. कोणत्याही गोष्टीमध्ये, व्यवसायामध्ये हे लोक अग्रेसर असतात. आता यांनी व्यवसाय कोणता करायला हवा? हे लोक जज बनू शकतात, कोणताही व्यवसाय ते करू शकतात, वकील, पोलीस ह्या गोष्टी ते करू शकतात. कारण ज्याहीमध्ये स्पष्ट वक्तेपणा असेल, ज्याही गोष्टीमध्ये स्पष्ट वक्तेपणा, पुढारीपणा आहे, ते सर्व व्यवसाय तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये करू शकता आणि यशस्वी होऊ शकता. स्वतःचा व्यवसाय जर का केलास तर अतिउत्तम, त्यामध्ये तुम्हाला भरपूर यश मिळेल. आता शुभ दिवस या लोकांचा कोणता आहे तर मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार.
हे शुभ दिवस असून महत्त्वाची कामे शक्यतो याच दिवशी करण्याचा प्रयत्न करा. आता या लोकांचा शुभ रंग कोणता, तर पिवळा, जांभळा, हिरवा हे शुभ रंग असून तुम्हाला जर का तुमच्या कोणत्याही गोष्टीसाठी, घरासाठी, दुकानासाठी किंवा कपडे तुम्हाला घ्यायचे असेल त्यासाठी हे शुभ रंग तुम्ही नक्कीच निवडू शकता. इतर रंग वाईट आहेत असं मी म्हणत नाही, पण हे रंग तुमच्यासाठी शुभ प्रमाण देणारे असतात. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिसेंबर महिन्यामध्ये जन्मलेले लोक कसे असतात याविषयीची संपूर्ण माहिती बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.